कोपरी ठाणे खाडीलगत विकसित करण्यात आलेल्या कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पात काही ठिकाणी तात्काळ दुरुस्तीची आवश्यकता असून ती कामं लवकरात लवकर कंत्राटदार स्वखर्चानं करणार आहे. तसे निर्देश कंत्राटदाराला दिल्याचं ठाणे स्मार्ट सिटीचे सीईओ संदीप माळवी यांनी सांगितलं. कोपरी वॉटरफ्रंट प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा मार्च 2023मध्ये झाला. इथे मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असून सुविधांचा वापर नागरिकांकडून सातत्यानं सुरू आहे. या ठिकाणी विविध सण आणि महोत्सव स्थानिक रहिवाशांमार्फत मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. या प्रकल्पांतर्गत 250 मीटर लांबीचा जॉगिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळण्याकरता व्यवस्था, खुली व्यायामशाळा, सभामंडप, उद्यान, सुरक्षा रक्षक कक्ष, सीसीटीव्ही नेटवर्क आणि विद्युत कामं करण्यात आली आहेत. तेथील अँपी थिएटरच्या स्टेजला तडे गेले असून आसनांची मोडतोड आणि तोफांचा चौथरा उखडला असल्याबाबत तक्रारी आल्या आहेत. त्यानुसार स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकल्पाची प्रत्यक्ष पाहणी केली. अँपी थिएटरच्या मागील बाजूच्या भिंतीला गिलाव्याला भेगा पडल्याचं निदर्शनास आलं. त्यापैकी एका चौथऱ्याचं काही दगड निखळले, त्याचबरोबर गझिबोतोल, काही लाकडी सामान, आसनही मोडकळीस आली आहेत. या सर्व गोष्टींची तातडीनं दुरुस्ती करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. या प्रकल्पातील कामांचा दोषदायित्व कालावधी जरी संपुष्टात आलेला असला तरीही ही सर्व दुरुस्तीची कामं संबंधित कंत्राटदाराकडून त्यांच्याच खर्चानं करून घेण्यात येणार आहेत.